राम राम विद्यार्थी मित्रांनो, जय हरी. आज घेऊन आलो आपण अलंकार. फक्त 5 सेकंदामध्ये उपमा अलंकार समजला पाहिजे. कसा लक्षात घ्या, उपमा अलंकार ओळखायचा आहे. वाक्य वाचा, पंक्ती वाचा, ओळी वाचा आणि त्याच्यामध्ये शब्द शोधा. सम समान सारखा परिपरिस प्रमाणे गत, सम समान सारखा परिपरिस प्रमाणे गत, सम समान सारखा परिपरिस प्रमाणे गत, हे शब्द शोधा आणि डायरेक्ट म्हणा उपमा अलंकार आहे. एक मार्क 100% आज फिक्स झाला पाहिजे. सावळाची रंग तुझा पावसाळी नभा परी, परी परी, उपमा अलंकार. हा आंबा साखरे सारखा गोड आहे, सारखा, डायरेक्ट म्हणा काय उपमा. आभाळागत माया तुझी, गत आलं, डायरेक्ट म्हणा काय उपमा अलंकार. ज्योती समसमरात जळाली झाशीची राणी, सम शब्द आला, डायरेक्ट म्हणायचं काय उपमा अलंकार. कशी वाटली माहिती? अशीच नवनवीन माहिती हवी असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.